दादा, जर आज मुंबई किंग फैजल ड्रायव्हरच्या चॅनलवर या इथे नंदी आलेले आहेत. सर्वप्रथम मित्रांनो, आज आपल्याला पाहायला भेटला नंदी मुंजा, ज्याने मुंबईमध्ये सर्वात बिनजोडचा भरपूर बॅनरच्या वगैरे गाड्या मारलेला असा नंदी आपल्याला पाहायला भेटतो. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आतापर्यंत तुमच्या बैलाचे किती गुलाल झाले?
50+ झालेले.
50+ झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, आपण स्वतः मालकसुद्धा पाहू शकता मुंजा बैलाचे. दादा, आजचं नियोजन कसं काय तुमचा?
आजचं नियोजन आपल्या मित्रालाच दिलेले पहिला.
हां.
तर आपल्या मैत्री संबंधामध्ये चांगली गाडी पळणार आहे, तुम्हाला बघायला भेटेलच.
नक्कीच मैत्रीपूर्वक आपल्याला आज पायऱ्यामध्ये गाडी पालताना दिसणार आहे. तर दादा तुम्ही आणि आजच्या मैदानाला आपण पाहू शकता, तर हरण्या बैलाचे स्वतः मालक जयवंत अर्जीराव मोरे हे सुद्धा आलेत. बाबा नमस्कार.
हा, नमस्कार.
बाबा, काय म्हणू शकता तुम्ही बैलाबद्दल? कारण की बैल घाटा होता, त्यानंतर आता बिनजोडच्या शर्यतीसाठी पुन्हा एकदा आपल्या इकडे मुंबईमध्ये उतरले, तर हरण्याबद्दल काय म्हणाल?
हरण्या असा बैल आहे, तर आता घाटा होता, घाटावरून इकडे आला, इकडे सुद्धा आता दोन चार शर्ती मारल्या त्यांनी बिनजोडच्या. आणि आता सुद्धा आज धामणगावचं मैदान आहे आणि त्यासुद्धा आता बिनजोडच त्याची शर्ती मारणार आहे तो.
हां, नक्कीच. आज धामणगावच्या मैदानाला बघा तो किती ॲग्रेसिव्ह आहे आणि तो कशा प्रकारे स्वतः आज या मैदानावर खूपच फिटनेसवाला बैल आहे, पाहू शकता मित्रांनो. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपण कुठून आला?
नाशिक लखमापूर.
नाशिक लखमापूरवरून आज तुम्ही धामणगावच्या मैदानावर आलेला आहे.
हां,
आजचं नियोजन कसं काय दादा तुमचं? म्हणजे नक्कीच.
नियोजन अजून काही ठरलेलं नाही आमचं.
दादा, बैलाचं नाव काय तुमच्या?
पवन.
पवन. बघा मित्रांनो, आपण पवनला पाहू शकता. तर पवन व गटपातचा सुद्धा आकडा टाकलेला आहे.
हो,
दादा, हा बैल कुठे बोलतो जास्तीत जास्त?
गटाला पळतो.
गटाला बोलतो. आता कितीपर्यंत किती वेळा गटपात झालेला आहे?
4 वेळेस गटपास झाले, सेमीला दोनदा झाले.
नक्कीच 4 वेळा गटपात झाला आहे, 2 वेळा सेमी झालेला आहे. म्हणजे हा बैल गटाला पळून म्हणजे गुलालामध्ये सुद्धा आहे. दादा, या बैलाचं पौष्टिक आहार तुम्ही काय काय देता त्या बैलाला? फिटनेस तर खूप छान आहे, त्याचा पौष्टिक आहार काय?
हा, फिटनेस काय त्याला आपलं नॅचरल गवत वगैरे, बाकी असं काही नाही, बाकी विशेष काही नाही टाकत आम्ही.
नक्कीच दादा. बैलाला व्यायाम वगैरे कसा चालू असतो तुमचा?
व्यायाम त्याला दररोज 1 किलोमीटर रपेट असते.
1 किलोमीटर चालवता.
हो,
आणि बैलाची सर्वात जास्त काळजी घेणारे कोण?
हे रवी सोनवणे.
रवी सोनवणे दादा. आपण पाहता मित्रांनो, एक दादा या बैलाची पूर्णपणे म्हणजे काळजी घेत असतात. दादा, कसं काय तुम्ही काळजी घेता बैलाच्याबद्दल दोन शब्द?
काळजी काय नाही, त्याचा तो एका जागेवर राहतो, त्याला काय सोडून कुठं बा हे करते नाही. सकाळी एकदा 11 वाजेच्यात काय चारा टाकायचा टाकायचा, सकाळी 6 वाजता त्याला हे राहते, त्याचा काय खुराक येतो आणि संध्याकाळी 8 वाजता.
बाबा, मारा वगैरे कसा बैल मारतो का कसा?
मारतो मारतो बैल मारतो.
भरपूर मारतो, पण तुम्ही त्याची काळजी वगैरे घेता तर तुम्हाला सुद्धा?
नाही, मला असा जवळ येऊन देत नाही, म्हणजे अड्ड्यात आल्यावर, पण मग घरी काय करीत नाही.
हा, नक्कीच दादा, तुम्ही तर सांगू शकत नाही, आजचं नियोजन अजूनपर्यंत तुमचा डिक्लेअर नाही आहे, पण तरी पण दादा नंतर तुमचा गुलाल होईल त्यावेळेस तुमची मी मुलाखत घेऊच.
नाही.
चालेल.
पण धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपण कुठून आला?
आम्ही चिंचवली.
चिंचोलीवरून आज तुम्ही धामणगावच्या मैदानावर आलेला आहे. या पहिले धामणगावच्या मैदानावर तुम्ही आलेले होते का?
हा, घरचाच मैदान असा डेली आम्ही हेच मैदानात असतो.
नक्कीच जवळचंच मैदान आहे तुमच्या, म्हणजे तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. आणि या मैदानावर तुम्ही मागील वर्षीसुद्धा भरपूर वेळा तुमचा नंदी पलवलेला असेल. आजचा तुमच्या नंदीचा पायरा कोण आहे दादा?
आजचा पायरा आहे तो सस्पेन्सला ठेवलेला आम्ही सध्या. पायरा काय सांगू शकत नाही, पण चांगला पायरा आहे असा.
नक्कीच, म्हणजे एक बैल लपून बैल आहे तुमचा आणि हा नंदी आपण पाहू शकता. नंदीचं नाव दादा तुमच्या?
हरण्या.
हरण्या बैल. कारण की मित्रांनो, विचार केला तर या परिसरामध्ये जास्त हरण्या नावाने प्रसिद्ध असलेले बैल आहेत. आणि दादासुद्धा, दादा आतापर्यंत हरण्या बैलाचे गुलाल किती झाले?
गेल्या वर्षी सीझनला झाला असतील जवळपास 29 गुलाल गेल्या वर्षी होते. आणि आता बैल नाशिकला होता, आता पहिल्यांदा उतरवला, पहिलाच अड्डा आहे इथे.
म्हणजे नक्कीच दादा, उन्हाळा जेव्हा येतो त्यावेळेस आपण नंदी मुंबईमध्ये पळण्यासाठी तयार करून नाशिकला पावसाळ्यामध्ये पाठवत असता आणि नाशिकमध्ये पावसाळ्यात बैल एक घोडा बैलामध्ये पळतात, त्यांचा गतीसुद्धा वाढत असते. आणि त्यानंतर आपण पाहतो दादा का तिकडून आल्यानंतर बैल आपण बिनजोडला इकडं पळवतो. नाशिकमध्ये तुम्ही जेव्हा बैल देता त्यावेळेस बैलाचा तिकडूनचा आहार म्हणजे त्याचं खाण्याचं आणि त्याचा व्यायाम कसा असतो ते सांगू शकता का?
तर जास्त करून आपला आहार असतो तो आपल्या इकडचा डाल डाल वगैरे, चुनी, मका, तोच आहार जास्त आपण देतो. आणि तिकडे जास्त घोड्यामध्ये जास्त बैलाची रनिंग वाढते, याच्यासाठी आपण तिकडे जास्त बैल देतो असं.
नक्कीच दादा, आजचा गुलाल तुमचा चांगल्या प्रकारे हो आणि ज्यावेळेस गुलाल होईल त्यानंतर पुन्हा एकदा तुमची मुलाखत घेण्यासाठी येईल. धन्यवाद दादा, तुम्ही तुमच्या बैलाची मुलाखत दिल्याबद्दल. तर धामणगावच्या मैदानावर आपण पंजाब आणि पंजाबचे मालक स्वतः जयेश दादांची मुलाखत घेऊ. नमस्कार जयेश दादा. जयेश दादा, सर्वप्रथम आपल्याला आजच्या धामणगावच्या मैदानासाठी शुभेच्छा. आणि आज भरपूर दिवसानंतर आपण नंदीला पाहता तुमच्या पंजाब, तर दादा आजचं नियोजन कसं काय तुमचं?
नियोजन अक्का सोन्या आहे कुरूंचा, त्याच्यावर आहे अक्का.
म्हणजे कुरूंच्या सोन्याच्या संगतीला आज पळणार आहे पंजाब. दादा, भरपूर दिवसानंतर बैलाला आज मैदानावर आणलं आहे. काय असं का नंदी घरीच होता आणि त्यानंतर आता भरपूर दिवसानंतर?
पंजाब थोडा बिमार होता, त्याच्यामुळे आता लेट उतरला त्याला मैदान.
म्हणजे नक्कीच काही कारणास्तव बघा मित्रांनो, वातावरण पहिले मैल घाटावर होता आणि त्यानंतर मुंबईमध्ये उतरल्यानंतर त्याचा वातावरण क्लेमिक्स त्याला बदलला, त्यानंतर थोडासा नंदी आजारी झाला आणि आजारानंतर पुन्हा एकदा मालकांनी त्याच्यावर पूर्णपणे फिटनेसवर लक्ष दिलं आणि लक्ष देऊन पुन्हा एकदा नंदीला पळवण्यासारखा केलेला आहे. तर नक्कीच दादा, आजच्या मैदानाला 100% तुमचा गुलाल होण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल आणि तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद दादा. नमस्कार दादा. दादा, धामणगावच्या मैदानावर आजचं नियोजन कसं काय तुमचं?
आमचं नियोजन साताराला अजूनही केलं आहे.
नक्कीच. दादा, आजच्या मैदानावर तुमची गाडी पळणार आहे, खूपच सुरेख अशी गाडी पळते, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
मी बोलू. गाडी पळताना बघितली होती मी, तर तिथनं पुढे मी मामांना यांना बोललो की गाडी पळते तर आपण वेगवेगळ्या भागात पण खेळलं पाहिजे. आता धामणगाव आहे, उसाट नाही, मग आम्ही प्रत्येक भागात जायचं ठरवलं. गाडी चांगली पळते, दोन्ही साईडने गाडी पळते, दोन्ही बैल पब्लिकचे असल्यामुळे टेन्शन नाही ना.
नक्कीच दादा, बैलांच्या मालकांचे नाव आमच्यापर्यंत पोहोचवाल का?
हा जो बैल आहे नकऱ्या, तो इंजन नकऱ्या ग्रुप तरसगाव आणि आमचे मित्र आहेत दत्ता भाऊ, त्यांचा बैल आहे. नकऱ्यापेक्षा त्यांची घरची पण गाडी पळते. आणि हा बैल भावेश बंधू माडसे, जगदीश भाऊ वाघे आणि सातारवाला आदे या नावाने पळतो मोत्या.
नक्कीच दादा, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील आणि नक्कीच चांगल्या प्रकारे आज तुमचा गुलाल व्हावा याबद्दल तुम्हाला शुभेच्छा असतील. धन्यवाद. गावच्या मैदानाला खूपच छान असं नंदी, कॉकटेलसारखा तांबड्या कलरचा आपण होंडोला पाहू शकता आणि होंडोच्या संगतीला पळणारा बैल एक गावठी असा नंदी शंभू, खूपच ॲग्रेसिव्ह आणि खूपच चांगल्या अशा बिनजोडच्या गाड्या मारणारे दोन नंदी आपण पाहू शकता. खूपच सुरेख असे एका गरीब घराण्यातील एका मालकाचे हे दोन्ही आपण पाहू शकता. नखऱ्या जो बिनजोडचा भाष्य त्याने अनेक मैदाना गाजवलेला असा नखऱ्या आपण पाहू शकता. एलकुंद्याचा ना, एलकुंद्याचा, हे एलकुंदेकरांचा नखऱ्या आपण पाहू शकता. बघा मित्रांनो, काय शरीरयष्टी आहे बैलाची, भरपूर वर्ष आले बिनजोड गाजवणारा नंदी आज आपण पाहू शकता. दादा, आपलं नाव?
गणेश जाधव.
गणेश जाधव. आपण पाहू शकता मित्रांनो, गणेश जाधव आज धामणगावच्या अड्ड्याला आपल्याला मिळालेले आहेत. दादा, तुमच्या नंदीचं नाव काय?
रामाशेठ.
नक्कीच रामाशेठ. नक्कीच मला तरी वाटतं हा रामाशेठ बंटी शेठ पाटील मांगटणे यांचा रामाशेठ आहे. दादा, बैलावर गटपास तर लिहिलेला आहे, तर दादा आतापर्यंत तुमचा बैल किती वेळा गटपास झालेला आहे?
10 ते 15 वेळा गटपास झाले.
10 ते 15 वेळा गटपास झाला. पाहू शकता मित्रांनो, हा ॲग्रेसिव्ह नंदी आपण पाहू शकता, जणू काय मोठा सोन्या त्याच प्रकारे आपण याला पाहू शकता. हा बंटी शेठ पाटील मांगटणे यांचा बिनजोडचा बेताब भाष्या, गटाचा भाष्या आपण पाहू शकता. आणि त्याचं सर्व नियोजन करणारे आमच्या गणेश दादा. गणेश दादा, आजच्या मैदानाला तुम्ही आलेले आहेत, तर आजच्या मैदानाला तुमच्या नंदीचा सोड पायरा कोण आहे?
पहिला घरचीच गाडी पळणार आहे आमची.
नक्कीच घरची गाडी पळवणार आहेत. नंतर काही वेळा आपण पाहतो या नंदीचा बिनजोडला सुद्धा नाव असतं, तर आतापर्यंत बिनजोडचे किती गुलाल झाले दादा?
बिंजोडचे झाले 80-85 झाले.
80-85 गुलाल झालेत आपण पाहू शकता. हा नंदी सातत्याने गुलालातच असतो, घरी जेव्हा जातो तेव्हा गुलालच आपल्याला पाहायला भेटतो. दादा, आतापर्यंत तुमची कुठली इच्छा आहे का तुमचा नंदी असा कोणाच्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळावा असा?
इच्छा आहे ना, मथुरमध्ये पळायची आहे, अजून द्वारलीचा हरण्यामध्ये पळायची इच्छा आहे.
हा, नक्कीच.
लवकरच पूर्ण करू आपण.
नक्कीच दादा, तुमच्या नंदीचा पळत असताना तुमचा परफेक्ट खांदा कुठल्या खांदीला जास्त पळत असतो?
आमचा चारी खांदी पळतो, पण आतून जास्ती आपली गती लावतो.
हा, नक्कीच. तर दादा, आम्हाला केव्हा असं पाहायला भेटेल का बंटी शेठ पाटील हा यांचा रामा मथुरच्या संगतीला कधी पलताना दिसेल असा काय?
या 2-3 अड्ड्यामध्ये दिसेलच.
हा, नक्कीच. म्हणजेच राहुलबाईशी तुमचे संवाद चालू असतील आणि राहुलबाईच्या संवादानुसार तुम्ही हा नंदी गटाला पलवणार आहेत का बिनजोडला पलवाल?
बिनजोडला पळवणार.
म्हणजे बिनजोडला पलवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील आणि आजच्या गुलालासाठी सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
आज धामणगावच्या मैदानाला एक बिनजोडचा बेताब बादशाह आपण पाहू शकता, रॉकेट बैल सुद्धा आलाय. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज रॉकेटचं नियोजन कसं काय?
गाडी जमलेली आहे.
नक्कीच बॅनरची गाडीवर आज रॉकेट पळणार आहे मित्रांनो. तर मला तरी वाटतं आज घरचीच गाडी पळणार आहे. आणि आजचा मैदानावर नक्कीच आपण पाहू शकता, बघा कसं आहे, गाडीतून उतरल्यानंतर त्याची काळजी घेणारे सर्व मित्रपरिवार. दादा, आतापर्यंत तुमच्या बैलाचे किती गुलाल झालेत?
आता आपण घेतल्यापासून 4-5 झाले बिनजोडचे.
नक्कीच हा दुसऱ्या मालकाचा बैल होता आणि त्यानंतर दादाला हाच बैल आवडला आणि त्यानंतर दादाने हा बैल विकत घेतला आणि तिथून बैलाचे आत्तापर्यंत 4 ते 5 गुलाल झालेले आहेत. दादा, आता तुमची काय इच्छा आहे का बैलापासून? म्हणजेच आता तुमच्या दावणीला आलेला आहे, तर तुम्ही कुठल्या नंदीच्या जोडीला पळवण्याची इच्छा?
आहे, सर्वांना देऊ आपण बैल.
नक्कीच. पण असा मोठ्या टॉपचे जे नंदी पळतात त्यांच्यामध्ये असा कुठला तुमचा ॲग्रेसिव्ह नंदी, म्हणजे चांगला आवडता नंदी आहे त्याच्याशी पळवणार?
आहे आपल्या ना आता गोष्टा सर्जा आहे, आहेत बरेचसे पण नंदी.
म्हणजे तुमची इच्छा आहे गोटच्या सर्जाच्या जोडीला पळण्याची. नक्कीच दादा, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील आणि गुलाल झाल्यानंतर तुमची मुलाखत घेऊ. धन्यवाद दादा. आपण हे नंदी आणि आजच्या मैदानाला बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्राची किती आवड आहे आणि हे चाहते सर्व आज मैदानावर आपण पाहू शकता. कसं पण असो, कुठे पण जागा मिळो तिथे बसण्यासाठी तिथे बसणार असे आमचे सर्व हे मित्रपरिवार आपण पाहू शकता. आज या धामणगावच्या मैदानाला हिरवळ झाडी आणि त्या झाडींच्या मध्ये सर्व नंदींना बांधण्यासाठी जागा सुरेख आहे. आणि या ठिकाणी बघा, आणि प्रसिद्ध बैल आपण पाहू शकता मित्रांनो, ज्याने बिनजोडचे अनेक मैदाने गाजवले असा गावठी नंदी म्हणजेच कल्याण. कल्याणला पाहू शकता. अनेक मुलाखती कल्याणच्या आपण पाहता यूट्यूबवर सुद्धा आणि आज धामणगावच्या मैदानात सुद्धा एक ब्लॅक टायगर म्हणून ज्याची ओळख आहे असा कल्याण. धामणगावच्या मैदानावर आपण दादाला पाहू शकता मित्रांनो. खूपच अशी छान ही फाटी आणि त्या फाटीच्या बाजूला आपण पाहू शकता आपले दादा, काय स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर. काय होतो?